श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे चौतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण नवमी, गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग एकवीसवा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, मीही शिष्यांच्यापासून नेहमीच सावधच असतो. मी कधीही कोणत्याही भक्ताकडे कसलीही अपेक्षा करीत नाही व कसल्याही वस्तूची मागणी करीत नाही. माझे गुरुच लक्ष्मीपती असल्याने ते सर्व मला आवश्यक वाटणाऱ्या गोष्टी माझ्यापर्यंत कुठून तरी कुठल्याही भक्तांकरवी त्यांना इथे त्या वस्तू अर्पण करण्याची बुद्धी देऊन आणून पोचवीत असतात. पूर्वी मी एका भक्ताकडे घरी गेलो असताना त्याने माझ्यासमोर दोन चांदीची ताटे चार वाट्या चांदीच्या अर्पण करण्यासाठी ठेवल्या. मी त्यातील फक्त एकच ताट उचलले व त्याला सांगितले, अरे बाबा, मी काही दोन ताटात जेवत नाही, मला एकच ताट पुरे आहे. तसेच मी एकदा बाहेरगावी एका गावामध्ये तीन दिवस मुक्कामाला होतो. तेथील एका भक्ताला रात्री स्वप्नात मी दिसलो व त्याने त्यावेळी स्वप्नातच त्याच्या गळ्यातली सोन्याची साखळी मला अर्पण केली. म्हणून सकाळी तो जेव्हा दर्शनाला आला तेव्हा त्याने त्याच्या गळ्यातली सोन्याची साखळी काढून मला खरोखरच अर्पण केली. मी काही तिचा स्वीकार केला नाही. त्या भक्ताला ती परत देऊन टाकली व मला गरज पडली तर मागून घेईन, सध्या ती तुझ्यापाशीच ठेव असे सांगितले. तेव्हा ज्या घरी मी त्यावेळी उतरलो होतो त्या भक्ताने भरपूर सुकामेवा निरनिराळ्या डब्यात आणून ठेवला होता. मी काहीही तीन दिवसात त्यातलं खाल्लं नाही. माझ्या सेवेकरांना फक्त प्रत्येक डबा उघडून त्यातील सुकामेवा बघण्यास सांगितले, कारण तो बघण्यासाठीच ठेवला होता. जेव्हा मी त्या गावातून निघालो तेव्हा त्या घरातली माणसं तिथे आली व त्यांनी सर्व डबे उघडून पाहिले. त्यांना बहुधा असेच वाटले होते की यांनी या सर्व डब्यातील सगळा सुकामेवा संपवूनच टाकला असेल व डबे रिकामे झालेले असतील. मला या गोष्टीची माहिती होती, म्हणूनच मी त्याला हातसुद्धा लावला नाही.
भक्तसुद्धा असे आमच्या परीक्षाच पाहत असतात, हे योग्य नाही. त्यामुळेच जे पाहती गुरूंचा अंत ते जाती यमपंथ हे सूत्र ह्या मार्गात पूर्वीपासून आत्तापर्यंत चालत आलेलेच आहे. आजपर्यंत ज्यांनी आपल्या गुरूंचीच परीक्षा घेण्याचे प्रयत्न केले त्या सर्वांना शासनच मिळाले आहे, हे लक्षात ठेवा. असेच मी एकदा बाहेरगावी एके ठिकाणी गेलो होतो. तिथे मुक्काम करावा लागला. तेव्हा त्या घरातील दोन भाऊ माझे भक्त होते. दोघेही व्यवसायाने व्यापारी होते. व्यापारी हे ज्ञानी असतातच असे नाही. त्या दोघांनाही कसलीच समज नव्हती. म्हणून त्या दोघांनी सकाळी उठल्यावर खूप आग्रह करून माझ्या अंगाला तेल लावले व आंघोळ घातली. हे काही त्यांनी योग्य केले नाही. पुढे ह्या दोघांनाही शासन घडलेच आणि मीही काही परत त्यांचे घरी पुन्हा गेलो नाही. आमचे गुरुच लक्ष्मीपती असल्याने आम्हाला ते काहीही देऊ शकतात. तसेच तुमच्या बाबतीतही आम्हीच तुम्हाला जे हवे ते देत असतो. तेव्हा तुम्ही तरी मला काय देणार? मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाहीच. मी एक भिक्षा मागणारा माणूस आहे. तुमचे ऐश्वर तुम्हालाच राहू दे, त्याची मला काहीच गरज नाही. आमचे वैराग्य हेच आमचे ऐश्वर असते. ते असल्यानेच आमच्यासारख्यांचे व आपल्या देवस्थानाचे वैभव दिवसेंदिवस वाढत आहे. भक्तांनीही सेवा करताना भान ठेवले पाहिजे. सेवेमध्ये आदराची भावना असणे गरजेचे आहे. भगवंतांनीही हेच सांगितले आहे की जे माझे चिंतन व चिंता करतील त्यांची मी चिंता वाहीन व त्यांचा योगक्षेम व्यवस्थित चालू ठेवीन. भगवंताला तुमच्या सर्व चिंतांची माहिती असतेच. मीही तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो की तुम्ही सर्वांनी या शक्तीची सेवा करा व तिच्यावर दृढविश्वास ठेवा. तुम्हाला सहाय्य सर्वतोपरी मी करीनच. देवाला माना, त्याच्यावर विश्वास ठेवा. मी तुम्ही येथे आल्यावर तुमच्याशी बोलत असतो हे एक प्रकारचे मार्गदर्शनच असते. त्यालाच तुम्ही अनुग्रहच माना. अनुग्रह म्हणजे केवळ कानामध्ये मंत्र सांगणे असा होत नाही. ह्या परंपरेत तशी प्रथा नाहीच. दृष्टांतरूपी आम्ही दिसतो, भक्ताघरी आम्ही वसतो, हेही श्री गुरूंनी सांगून ठेवलेले आहे. आम्हीही तुमची सदैव काळजी घेत असतोच. तुम्ही येणार म्हणून खूप वेळा वाटही पाहत असतो. तुम्ही भक्तांनी सुद्धा आपल्या गुरूंचा दर्जा ओळखणे खूप गरजेचे आहे. परमेश्वराची विविध रूपे अशा व्यक्तीतच दिसून येत असतात. आपले गुरु सतत कधीही कोणत्याही न हाताळलेल्या विषयांवर कोणत्याही क्षणी त्या विषयांचा कधीही अभ्यास न करता कसे बोलू शकतात हे तुम्ही गुरूंविषयी अभ्यास केल्यावरच लक्षात येईल. तेव्हाच तुम्हाला तुमच्या गुरूंच्या ज्ञानाची व अधिकाराची कल्पना येऊ शकेल व त्यायोगे तुम्हाला आनंदच मिळेल.
ज्यांना या गोष्टीचे महत्त्व कळेल तेच भक्त प्रमुख शिष्यात गणले जातील. त्या शिष्यांमध्येच पुरुष, स्त्री तसेच जात कोणती हे फरक राहणार नाहीत. तसेच जे भक्त स्वतः पुढे येऊन माझ्याशी बोलतील व चर्चा करू शकतील व ज्यांना विज्ञानापलीकडचेही कळू शकेल असेही भक्त शिष्यात गणले जातील. तुम्ही गुणांनी तुमची पात्रता दाखवून दिली पाहिजे, तरच तुमची या मार्गात प्रगती होईल. शिक्षण नसले तरी भक्तीनेही प्रगती या मार्गात साधता येते. तुम्ही सर्वांनी आता याचा अभ्यास करा, ज्ञान मिळवा. हा परिणाम सदैव राहिला पाहिजे. गुरूंची किंमत तुम्हाला समजल्यावरच तुमची किंमत वाढणार आहे. तुम्ही अभ्यास करून दर्जा मिळवा व तो गुरूंच्या कार्याशी समरस होऊन पुढेही भविष्यात टिकवून ठेवा. जे सांगत आहे ते जाणण्याची शक्ती अभ्यास करून वाढवा. मी मार्गदर्शन केल्याप्रमाणे सर्वांनी दैनंदिन जीवनात वागण्याचा प्रयत्न करा व स्वतःची प्रगती करून घ्या. आता येथून गाणगापुरातून घरी निघताना सर्वांनी भगवंताचे दर्शन घ्या व परत पुढल्या वर्षी दर्शनाला येण्यासाठी संधी मिळावी म्हणून प्रार्थना करा. येथेच फक्त भगवंताच्या जिवंत पादुका आहेत याचे स्मरण ठेवा व त्यांची सेवा करण्यासाठी दरवर्षी येत जा. तुमच्याकडून येथे मी सांगितल्याप्रमाणे तसे आचरण झाल्यावर तुम्ही सर्वजण निश्चितच जीवनात आनंदी व चिंतामुक्त व्हाल याची खात्री बाळगा. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.